तुम्ही मराठा समाज हेच माझ्यासाठी सगळ्यात मोठं पद आहे, सगळ्यात मोठी संपत्ती. तुम्हाला जर धोका द्यायचा असताना मला लय संधी आहे, मला आता खासदार होईल म्हणते, खरं आहे का नाही? एक उमेदवार माझ्या विरोधात देणार नव्हती, एकही, कोणताच पक्ष. काही पक्षाला उभं राहायचं होतं पण फॉर्म काढायचा याच्यासाठी होता की सहानुभूती, जरांगे पाटलाच्या विरोधात आमच्या पक्षाने फॉर्म नाही ठेवला, आता आम्हाला निवडून द्या, याच्यासाठी बाकी सगळे फॉर्म काढणार होते. सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी मला पाठिंबा दिला. किती मजा झाली असती माहिती. असा तर पाय नाही माझ्याकडे. खासदाराला पगार बी आहे म्हणजे पगार आला असता, रेल्वे फुकट, दिल्ली जायला विमान फुकट, तिथं बंगला भिजून राहायला खासदाराला. मग आपल्या बायको मी दोघं दोन गुलाबजामुन खाल्ले असते, तर काय काम होतं का? लात मारली मी मराठा समाजासाठी त्या पदावरती, मला गरज नाही त्याची, पुढेही मला या गोष्टीची गरज नाही, कारण मी स्वार्थी नाहीच. नसतं 8 महिने आंदोलन चालत नसतं, हे मागच बंद पडलं असतं. माझीच तुम्हाला विनंती, आपल्या लेकराच्या न्यायासाठी आपली एकजूट फुटून देऊ नका. मी तुम्हाला कोणाला निवडून आणा कोणाला पाडा हे सांगायसाठी आलोच नाही. या राज्यात आपण कोणालाच पाठिंबा दिला नाही, ना महाविकास आघाडी ना महायुती ना कुठं राज्यातल्या एकाही पक्षाला. फक्त एक लक्षात ठेवा, तुमच्या एकीची भीती आहे पुऱ्या देशात, इथं तिथं नाही, पुऱ्या देशात तुमच्या एकीची भीती. जर तुमची एकीची भीती नसती, मोदी साहेब महाराष्ट्रात इतक्या वेळ आलेच नसते. मोदी साहेबांच्या दोन चार गोष्टी सांगतो तुम्हाला. त्यांची फजिती फक्त भाजपच्या महाराष्ट्रातल्या 4-5 नेत्यांमुळे झाली. त्यांच्यावर इतकी वाईट वेळ आली फक्त या 4-5 जणांमुळे, कारण यांच्यात मराठा द्वेष भरलेला. यांना मराठा म्हणलं की मराठ्यांविषयी कावे करते, त्यामुळे मोदी साहेबांवर इतकी वाईट वेळ आली, प्रत्येक मतदारसंघात मोदी साहेबांना 2-2 सभा घ्यायची वेळ आली. जिथं 88 उमेदवार आहेत ज्या राज्यात, तिथं एका टप्प्यात निवडणूक. पहिलं काम सांगतो तुम्हाला, तिथं एका टप्प्यात. महाराष्ट्रात 48 आहेत, 5 टप्पे आहेत. 5 टप्प्यात त्यांना मोदी साहेबाला आणायचे. ही एक. दुसरा, मोदी साहेब 10 वर्षात मीडियात कवाच नाही आले. मोदी साहेब महाराष्ट्रात आले, पहिले मीडियावर तुटून पडले, प्रत्येकाला 1 घंटा वेळ, ही माझी मुलाखत. दुसरं काम, मोदी साहेबांनी महाराष्ट्रातच मुक्काम टाकला. 7-8 गोधड्या आणल्या तर इथंच पडत येईल, सकाळी उठले सुरू. याला म्हणतात मराठ्यांचा डर.
ही वेळ फक्त भाजपाच्या 4-5 नेत्यांच्यावर आणली. चौथी गोष्ट सांगतो, मोदी साहेब त्यांच्या उभ्या जीवनात, कारण त्यांचे काही रूल आहेत ते ते तोडीत नाही, त्यांच्या उभ्या जीवनात त्यांनी त्यांच्या पक्षाचं चिन्ह सोडून दुसऱ्या पक्षाच्या चिन्हाचा कव्हाच प्रचार केला नाही. त्यांच्यावरती कशाची वेळ आली प्रचार करायची, कांदा बटाटो टमाटो काहीची बी, इतकी भयानक परिस्थिती ह्या 4-5 जणांमुळे त्यांच्यावरती आली. मोदी साहेबांना मराठा समाजाची विनंती, तुम्ही तुमच्या नेत्याला समजून सांगा, मराठ्यांचा द्वेष सोडून द्या म्हणा, मराठा आणि कुणबी एकच आहे, कायदा पारित करा, सगळ्या स्वारींची अंमलबजावणी करा, हे त्यांना सांगा. मराठा तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचा. मराठा भाजपाच्या विरोधात कधीच नव्हता. जर मराठा भाजपाच्या विरोधात असता तर गेल्या वेळेस मराठी नेत्यांना 106 आमदार निवडून दिलेच नसते. तुम्हाला राजगादीवरती बसून तुम्ही जर मराठ्यांवरच अन्याय करणार असाल, तुम्हाला मराठा कसा निवडून देईल? तुम्हाला सत्तेवर बसून तुम्ही आमच्या आई बहिणीचे डोके फोडणार असाल तर तुम्हाला मराठा निवडून देईलच कसा? यांच्या चुका त्यांना बघाव्या लागल्या. आता त्यांचा प्रश्न आहे, करायचंय काय? जर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी नाही केली, मराठा आणि कुणबी एकाचे कायदा जर पारित नाही केला तर विधानसभेला मैदानातच मी आहे मराठा संघ. यांना बहुतेक देशातल्या मोठ्या जाती संपवायच्या असा वास येतोय. जर बारीक अभ्यास करून बघितलं तर यांची भूमिका बघा, पाठीमागचे यांचे शब्द आठवा. आम्हाला ओबीसींच्या मताची गरज आहे, मराठ्यांच्या मताची नाही, ही यांची भाषा आहे. मराठे त्यावेळेस एक नव्हते, आता मराठे एक झाले. त्यांना वाटत होतं मराठा विखुरलेला आहे, यांच्या मताची गरज नाही. आता असं झालंय, मराठे एक झाल्यापासून त्यांचे शब्द रचनाच बदलली. ते म्हणते महाराष्ट्रात मराठ्यांशिवाय पानच हलू शकत नाही. ही परिस्थिती आता त्यांच्यावरती आली. याचा एकूण रूल असा दिसतोय, यांना मोठ्या जाती संपवायच्या राजकीय प्रवासातून. मराठ्यांच्या ह्या हाल चालले. गुजरातमध्ये पटेल बघा, यादव, जाट, गुर्जर, रजपूत, हरियाणातला मराठा बघा, कर्नाटकमधील 42 लाख मराठा आहे, गोव्यात सगळा मराठा आहे, तेलंगणामध्ये मराठा आहे, राजस्थान, मध्य प्रदेश, हरियाणा, दिल्ली, बिहार या मोठ्या जातीची परिस्थिती तुम्ही बघा. याला छोट्या छोट्या एकत्र करून मोठ्या जाती संपवायच्या. आणि हे ज्यावेळेस मी 2-4 महिन्यापासून म्हणायला लागलो तेव्हापासून देशातल्या सगळ्या मोठ्या जाती एक व्हायला लागल्या. सगळ्या राज्यांना वाटते आता आपण एकत्र येऊ, आपण शहाणे झालो, आपण हुशार झालो, म्हणून महाराष्ट्रातल्या छोट्या छोट्या जाती सुद्धा हुशार झाल्या. मराठा एवढा मोठा समुदाय असताना आंदोलन करताना जर मराठींचे हे आले तर आपण जर छोटे छोटे लोक जर आंदोलन करायला लागलो आणि निष्ठेनं जर केलं आणि यांना जर नाही फुटलो तर मराठ्यांपेक्षा आपली वाईट दशा होऊ शकते. ही छोट्या छोट्या जातीच्या लक्षात आलं. आरक्षण मागणारा कोण? मराठा. दुसरा आरक्षण मागणारा धनगर, तिसरा आरक्षण मागणारा मुस्लिम. दलित बांधवांचे काही प्रश्न आहेत. 12 बलुतेदारांचा फक्त वेगळा प्रवर्ग करायचा तरी केला जात नाही. शासन निर्णयाची सुद्धा गरज नाही. 12 बलुतेदारांचा वेगळा प्रवर्ग करण्यासाठी शासन निर्णय सुद्धा गरज नाही. सहसचिव सुद्धा आदेश करू शकतो, सूचना करू शकतो, तरीही केल्या जात नाही. आता सगळ्यांचं म्हणणं आहे एकदा होऊन जाऊ दे. मुस्लिमच आतापासूनच तुटून पडली. मी ज्या गावात जाईन तिथं मला म्हणते होन देव. म्हणलं होन देव तर होन देऊ काय करतो मग आता एकदा आता होन देव. मग हिंदी जुळत नाही आणखी थांबा थोडं. काल तर माझ्याकडे अमेरिकेचे आलते हिंदी बोलणारे पत्रकार, मला काहीच सुचना होते काय म्हणतो. आणि मी काय म्हणलं त्यांना तर लगेच कळलं नाही, ते वरच बघायचे भिताडाकडे अशी. तर मग तिचं जुळत नाही. पण यांना ठेप्याला आणतो मी, जुळू नाही तर नाही जुळू, कसं काय ठेप्याला आणले हे मला येडं समजत होते आपले बी बरं का काही. बरं मी येडा तर येडा, मराठ्यांना आरक्षण दिलं नाही मग तुम्ही शहाणे असून काय उपयोगाचे म्हणा. तुम्हाला थोड्याच दिवसात तुम्ही जर मला राजकीय वाटावर नाही यायचं, मी प्रामाणिकपणानं वायगावमध्ये सांगतो, तो मार्ग माझा नाही. तुम्ही जर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी नाही दिली ना, तुम्हाला जर नाही उस तोडायला पाठवलं सगळ्याला तर तिथून पुढं पुरे नेते एकाला बी सत्तेत ठेवत नाही. कारण मुस्लिम, मराठा, दलित आणि 12 बलुतेदार एकत्र आणले यांचा कार्यक्रमच झाला. 92 ते 93 मतदारसंघ राज्यात असेल त्याच्यावर फक्त मराठ्यांचं वर्चस्व आहे. सगळ्या जाती एकूण झाल्या तरी 67 ते 57 मतदारसंघ असे तिथं मराठ्यांचा निर्णायक मतदान आणि सगळ्यात मोठ्या ह्या चार जाती आहेत. ह्या जर एकत्र आल्या बाकीच्यांचा विषय संपला. तुम्ही आरक्षणाची काळजी नका करू, तुम्ही फक्त एकजूट फुटून देऊ नका, ताकदीने एकत्र राहा. राजकारण याच्यात येऊन फूट पडून देऊ नका. आपल्या लेकरांचं कल्याण होईल. हे राजकारणी लोक त्यांचं साधण्यासाठी आपल्या फूट पाडतील, फूट पडून देऊ नका. आरक्षणाचा मी बघतो, काळजी करू नका. मी देवाकडे सध्या काहीच मागत नाही, देवाकडे फक्त एकच मागतोय, आरक्षण देऊ मिळेपर्यंत माझ्या शरीराने मला साथ द्यावी. यांच्या मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण देतो, यांना सोडत नाही मी. यांना किती एकत्र येऊ द्या, मी यांना नाही मोजीत. फक्त माझं शरीर मला साथ देत नाही. तुमच्या पायाला हात लावून सांगतो, आपली शक्ती आपल्या विरोधात वायाला घालू नका. लय उपोषण केल्यामुळे माझं शरीर मला साथ देत नाही आता. शेवटी शरीर काय होईल सांगता येत नाही. मला डॉक्टरांनी आराम करायला सांगितलेला 6 महिने, तू फिरू नको म्हणून सांगितलंय. मला माहिती आता जर मी शांत राहिलो तर माझ्या करोडो मराठ्यांच्या लेकराचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या मराठ्यांच्या लेकरांच्या तोंडाला घास आला. मी जर थोडंही मागे सरकलो तर एक करोडो लेकरांचं डोक्यावर पाप घेऊन मला फिरावं लागेल. डॉक्टरांनी मला 100% आराम सांगितला, तो हलायचंच नाही. पण मी माझ्या जीवाची नाही काळजी करत. मला माहिती आहे एक मेला तरी चालत, पण करोडो मराठ्यांचे लेकर सुखी झाले पाहिजे. मी माझी जीवाची बाजी लावलेली, तुमच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय मी नाही हटत. आणि मी फुटतही नाही कोणाला. त्यांच्यात तेवढी ताकद नाही माझी निष्ठा ऐकत घ्यायची, माझी इमानदारी ऐकत घ्यायची. फक्त तुम्ही एकजूट फुटू देऊ नका. तुमच्या खांद्यावरती आज एक दुसरी जबाबदारी देतोय मी, ती तुम्हाला घ्यावा लागणार आहे. या उपोषणामुळे माझं शरीर मला साथ देत नाही. मी तुमच्यात असेल नसेल मला नाही माहित, मी असो किंवा नसो, माझी जात लई दिवसाने एकत्र झाली, हिला फुटू देऊ नका, ही तुमच्या खांद्यावरची जबाबदारी. खूप दशकानंतर माझी जात एक झाली. माझ्या जातीच्या लेकराचे कामं व्हायला लागले. या दडपणामुळे समाजाचा वरचा अन्याय आणि छळ कमी व्हायला लागला. आरक्षण हा विषय एकटा नाहीये, आपल्या लेकरासमोर अनेक संकट आहेत पुढं. एकजुटीमुळे आपल्याला ते तोडतील, ते तोडता येतील. माझी जात आता फक्त फुटू देऊ नका. या राजकीय लोकांचं ऐकून आपल्या गोरगरीब करोडो मराठ्यांचं वाटोळं होऊ देऊ नका. मी जिवंत आहे तोपर्यंत तुमच्या पाठीशी खंबीर आहे, तुमच्या लेकरावर जे इंचभरही अन्याय होऊ देणार नाही.
फक्त तुम्ही एकजूट फुटू देऊ नका, एक विचारानं सगळे राहा. आपले लोक व्यसनापासून लांब जा. तुमच्या लेकराला तुम्ही आयुष्याचं आरक्षण द्या. ओबीसीतून मिळालेलं हे आरक्षण तुमच्या लेकरासाठी चंद्र सूर्य असेपर्यंत राहणार आहे आणि तुमच्या लेकराचं कल्याण होणार आहे. याबरोबर फक्त तुम्ही व्यसनापासून लांब जा. जर आपल्या लोकांनी दोन कामं केली, आयुष्याचं आपल्या लेकराला आरक्षण दिलं आणि आपली जात जर व्यसनापासून लांब गेली तर जगाच्या पाठीवर प्रगत जात म्हणून फक्त मराठ्यांची असणार आहे. तुम्ही फक्त व्यसनापासून लांब जा. मी बाकीचं द्यायला कमी नाही पडत, मी लागत त्या शक्तीने खेटायला तयार. सध्या सत्ताधारी मला शत्रू मानायला लागले तरीही मी खेटायला तयार. त्यांनी आता नवीन डाव आणलाय. एसआयटीच्या माध्यमातून खोटा अहवाल देऊन मला अटक करायचं. मी त्या अटकेला भेट नाही. तुम्हाला शब्द आहे माझा, मी जेलमध्ये सडन पण तुमच्याशी गद्दारी नाही करणार. त्यांनी आता नवीन डाव आणलाय. मला पक्की खबर लागली आणि ज्यावेळेस खबर लागते त्याच वेळेस मी बोलतो, मोगम बोलत नाही. कारण 6 करोड मराठ्यांच्या लेकराची खांदे जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे, त्यामुळे मी खोटं नाही बोलत. त्यांना मी फुटत नाही, त्यांना मी विकला जात नाही. म्हणून त्यांनी नवीन डाव टाकण्याचं ठरवलंय आणि ही त्यांनी केलेली कुजबूज ही माझ्यापर्यंत पक्की पोहोचली. मी आणखीनही त्याची माहिती घेतोय, पण ज्या ज्या वेळेस मीडियाच्या बांधव साक्षात मी ज्या ज्या वेळेस बोलन त्या त्यावेळेस सगळं खरं झालेलं आहे. त्यांनी आता नवीन डाव असा आणलाय, त्याची पूर्णतः माहिती घेतोयच मी. मला 50% माहिती मिळाली. त्यांना आता माझ्या घरावरती हल्ला करायचा, शेवटचा डाव आहे त्यांचा. शेवटी या राज्यात असा एकही मायबाप नाहीये की त्याचा लेकरात जीव नाही. प्रत्येकाचा आपल्या लेकरात जीव असतो आणि ज्यावेळेस कुटुंबावरती भेटती त्यावेळेस किती पाषाण काळजाचा माणूस असू द्या मागे सरकतो. मला हे 15 दिवसापूर्वी माहीत झालं, कारण मी तर माझं पूर्ण आयुष्य डावावर लावलेलं आहे. मी उभं आयुष्य माझ्या समाजासाठी अर्पण केलेलं आहे. पण आता शेवटचा डाव ठरवलाय त्यांनी, याच्या घरावरती हल्ला करा, माझ्या घरावरती प्राणघातक हल्ला घडवून आणायचा. मला एक कळाल्याच्या नंतर मी संभाजीनगरच्या हॉस्पिटलला होतो. माझ्या बायकोला त्यांना बोलून घेतलं, सांगितलं तुम्हाला भिडता आलं तर भिडा, खेटता आलं तर खेटा, तुम्ही सगळे जरी मेलात तरी मी एक इंचही जातीसाठी मागं नाही सरकू शकत.
शेवटी मला कठोर काळीच करावं लागले. कुठंतरी मला हा कठोर निर्णय समाजासाठी घ्यावा लागला. शेवटी असा माणूस नाही की लेकरांवरती बेतल्याच्या नंतर मागे सरकत नाही. बापालाही सांगितलं, तुम्हाला 4 मुलं आहेत, कधी काही माझंही काय झालं, 3 मुलं होते समजा तुम्हाला, 3 मुलावर आनंद व्यक्त करा, डोळ्याला पाणी सुद्धा आणू नका. मला पर्याय नाही, कारण माझ्या समाजावरती 70 वर्ष अन्याय झालाय. मी तो नाही सहन करू शकत. मी खाऊन जगायला नाही आलो, मी या मराठ्यांवरती अन्याय मोडून काढायला आलो. मराठ्यांच्या लेकराला शाळेला कॉलेजला जाताना त्रास होतोय, जाणीव ठेवा सगळ्या पक्षाच्या मराठ्यांनी. लेकरू शाळेकडे जाताना चोपून जात आहे, मुली गल्ली बोळातून चालताना कशा चालतात त्यांच्याकडे जरा बघा. लेकरं शिकताना त्यांना आई बापाला लेकराजवळ राहायची वेळ आहे. कल्याण होणार. जाता जाता तुम्हाला पुन्हा माझा शब्द येथून फुटून देऊ नका. तुमच्या लेकराला ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय एक इंचही मागे सरकणार नाही, एक शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद दादा. जागेवर बसा.